आज आपण खारीसारखी भरपूर पूड असलेली करंजी करणार आहोत. मस्त चवीची, कमी मेहनतीत कशी करायची ते आपण बघणार आहोत. बघू शकता, करंजीला मस्त पूड आलेला आहे. शिवाय करंजीचं सारणही चांगलं दिसतंय. करंज्या तळताना करंज्यांवर अजिबात बारीक बारीक फोड न येऊ देता अगदी सारख्याच रंगावर मस्त खुसखुशीत होण्यासाठी करंज्या कशा तळायच्या तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला मापाच्या कपाने 1 कप मैदा घेतला आहे, 1 कप बारीक रवा घेतला आहे. बारीक रवाच घ्यायचा. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. इथे अर्धा छोटा चमचा मीठ घातलंय. सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. करंजीचं वरचं आवरण मस्त खुसखुशीत होण्यासाठी आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा यासाठी इथे मी पाव वाटी तेलाचं मोहन घालणार आहे. टेबलस्पून प्रमाणे हे प्रमाण घेतलेलं आहे. पाव वाटीप्रमाणे 4 टेबलस्पून बरोबर होतं. म्हणजे 1 वाटी पिठासाठी आपण 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. म्हणजेच 2 वाटी पिठासाठी 4 टेबलस्पून तेल वापरायचं आहे. जास्त प्रमाणात पीठ करायचं तर तुम्ही प्रमाण वापरू शकता. तेल आपण कडकडीत गरम करायचं आहे. अगदी धूर येईपर्यंत तेल अगदी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. ते पिठात ओतायचं. तेल खूपच गरम आहे म्हणून सुरुवातीला मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करते. आता हाताने तेल संपूर्ण पिठाला लावून घ्यायचंय. तेलाचं मोहन पिठात छान एकजीव करायचं. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. करंजीच्या पिठामध्ये असं कडकडीत तेल घातल्याने करंजीचं वरचं आवरण मस्त खुसखुशीत होतं. संपूर्ण पिठाला तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. असं मुठीमध्ये पीठ घेतल्यावर अशी छान मूठ वळली गेली आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. आता इथे 1 कप पाणी घेतलंय. ते थोडं थोडं करून पिठात मिक्स करायचं. पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. पीठ खूपही सैल नाही आणि खूपही घट्ट नाही, अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून हे 1 ते 1.5 तास चांगलं मुरू द्यायचं. हे पीठ भिजवायला मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे.
आता करंजीसाठी लागणारं सारण मी याआधीच करून ठेवलं होतं. याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर ती तुम्ही बघू शकता. त्यात मी रवा, सुकं खोबरं, साखर, खसखस, तीळ, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घालून तयार केलं आहे. आपलं सारण तयार आहे. 1 ते 1.5 तास हे पीठ छान मुरलं सुद्धा आहे. या पिठामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे पीठ सुरुवातीपेक्षा थोडंसं जाडसर लागेल. आता हे पीठ चांगलं तिंबून घेऊया किंवा चांगलं चेचून घेऊया. तर 5-1 मिनिट पीठ छान तिंबून घेतलेलं आहे. करंजीचं आवरणाचं परफेक्ट पीठ इथे आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण सारख्या आकाराचे मोठे गोळे करून घेऊयात. साधारण पोळपाटभर होईल एवढं पोळी लाटून घ्यायची आहे. एवढ्या आकाराचे मी इथे गोळे बनवलेले आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवर मोठी गोळी घेऊन मोठी पोळी लाटून घेऊ शकता. आता हे गोळे आपण झाकून ठेवूया. त्यावर ओला कपडा ठेवला तरी चालेल. आणि करंजीसाठी साठा तयार करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलंय. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. आता हे कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तूप थोडं हलकं होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट हे सर्व फेटून घेतलेलं आहे. तर इथे आपला पोळीला लावायला साठासुद्धा तयार झाला आहे. आता पिठाची एक गोळी घेऊन जितकी शक्य होईल तितकी मोठी आणि पातळ पोळी लाटायची. तर इथे मी शक्य होईल तेवढी मोठी पोळी आणि पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. साधारण अर्धा चमचा साठा घेऊन या पोळीला लावून घ्यायचा. हाताने अगदी व्यवस्थित लावून घेऊयात. अगदी व्यवस्थित पसरून घ्यायचा. आता खालच्या बाजूने अगदी टाईट रोल करून घ्यायचा आहे. पुडाची करंजी करताना असा साठा लावून 3-4 पोळ्या एकावर एक ठेवून रोल करतात, त्याला भरपूर पदर सुटतात. पण त्याऐवजी आपल्याला जर सोप्या पद्धतीत करायचं असेल तर अशी एकच मोठी पोळी घेऊन असा घट्ट रोल तयार केला तरीही खारीसारखे छान पूड येतात किंवा लेयर येतात आणि करंज्या मस्त खुसखुशीतही होतात. त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. तर आता ही शेवटची कडा कापून घेऊयात. आता करंजी आपल्याला किती छोटी मोठी करायची आहे त्यानुसार गोळी कापून घ्यायची आहे. इथे साधारण मध्यम आकाराची करंजी होईल एवढी मी गोळी कापून घेतली आहे. म्हणजे करंजी मोठी पण नाही आणि लहान पण नाही अशी तयार होईल. आता करंजीची पोळी लाटताना ही गोळी अशी उभी ठेवायची आणि तिरकं दाबून घ्यायचं, म्हणजे लेअरच्या बाजूने तिरकी दाबायची, म्हणजे करंजीला अगदी मस्त लेअर येतात.
हलक्या हाताने पारी लाटून घ्यायची. पारी खूपही पातळ लाटायची नाही. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण भरून घ्यायचं. शक्यतो सारण कडेला जाणार नाही याची काळजी घ्यायची. कडांना थोडं थोडं पाणी लावून घेऊयात, म्हणजे कडा व्यवस्थित सील होतील आणि पारी ओपन होणार नाही. तर इथे तुम्ही दूध आणि पाणी मिक्स घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आता करंजी अगदी व्यवस्थित बंद करून घेऊयात. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल तशा पद्धतीने करंजी बंद करून घ्यायची आहे आणि कडेकडेने व्यवस्थित दाबून घ्यायची. इथे चिरणीने कडा कापून घेते. तुम्ही पाहिजे तर काट्या चमच्याने सुद्धा डिझाईन सारखी करंजी करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करायचं. काट्या चमच्याने व्यवस्थित सील होते आणि करंजी अजिबात उघडत नाही. करंजी व्यवस्थित सील होते. तर इथे आपली एक करंजी तयार झालेली आहे. अशाच मी बाकीच्या करंज्या करून घेते. तर आता आपण करंज्या तळायला घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही. तेल जास्त गरम झालं की करंज्यांना वर फोड येतील. आता एका वेळेला जितक्या मावतील तितक्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून करंजी तळायची. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही. करंज्या तळताना उलटसुलट करायच्या नाही. खालची बाजूने रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आणि वर असं झाऱ्याने तेल टाकत राहायचं. लो टू मीडियम फ्लेमवर करंज्या तळल्या तर करंज्या सारख्या रंगाने तळल्या जातात. खालच्या बाजूने थोडा रंग बदलला आहे. आता मी करंजी पलटून घेते. सगळ्या करंज्या छान सारख्या रंगावर तळल्या गेलेल्या आहेत. करंज्यांना पुढेही छान सुटलेले आहे. या करंज्या आता आपण काढून घेऊयात. खूप अगदी लाल होईपर्यंत करंज्या तळायच्या नाही, कारण करंज्या तळून काढेपर्यंत तेलाचं टेम्परेचर गरम असतं, त्यामुळे त्या करंजी बाहेर काढल्यानंतर सुद्धा गरम तेलामध्ये फ्राय होते. तर इथे आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता करंज्यांना मस्त पापुद्रे आलेले आहे. करंज्यांचं वरचं आवरण अगदी खारीसारखं खुसखुशीत होतं आणि रव्याचं सारण चवीला खूपच छान लागतं. तर या दिवाळीला अशा पद्धतीने तुम्ही करंजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.